मुझे प्यार नहीं तुझसे है बाकी, मुझे दिल विल को तेरा ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका.
तर मित्रांनो आपण मोबाईलच्या स्क्रीनवरती मित्रांनो इंस्टाग्रामला खूपच आहे रील्स आहे व्हायरल होत आहे. ऐका दाजीबा ही खूपच आहे तर रील्स आहेत तो व्हायरल होत आहे. तुम्ही देखील इंस्टाग्राममध्ये अपलोड करून व्हायरल होऊ शकता. ओके, तर बघू शकता आपण इथं अशा प्रकारे CapCut Pro ॲप्लिकेशनमध्ये व्हिडिओ करणार आहोत. CapCut Pro application तुम्हाला दिलेलं आहे मी न्यू व्हर्जन, ते तुम्ही डाउनलोड करून घ्या. कुठले एक सुपर पिन कनेक्ट करून घ्या. मी कनेक्ट ऑलरेडी करून घेतलेलं आहे. ओके, ते CapCut Pro application open करून घ्यायचं आहे मित्रांनो. CapCut आता तुम्हाला इथं सांगतो, इथं न्यू प्रोजेक्ट क्लिक केल्यानंतर तुम्हाला सांगतो तिथं काय करायचं. थोडं CapCutमध्ये घ्यायला आपल्या म्हणजे पैसे द्यावं लागतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, मी तुम्हाला एक व्हिडिओ दिला असेल ते व्हिडिओ ॲड करून घ्यायचं आहे. मी हा व्हिडिओ घेतो, बघू शकता. तर मी हा व्हिडिओ घेत आहे. तर मी बरोबर पार्ट ॲड करून घेतले, तुम्ही स्वतःच तुमचे ॲड करू शकता. ओके, इथे सॉन्गवरती जायचं, सॉन्ग दिला असेल किंवा व्हिडिओ दिला असेल तर तुम्ही इथं मी एक्स्ट्रा टू फाईलवरती क्लिक करतो आणि सॉन्ग घेतो. ओके, तर हा सॉन्ग 21 सेकंदाचा असेल. सॉन्ग घेतल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे इथंवर व्हिडिओ मी बरोबर दिला आहे. 60 वॉटरमार्क दिसेल ते डिलीट मारून टाका. ओके, तर डिलीट मारून टाकलेलं आहे आपण. आता काय करायचं आहे, व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. तर बीट्स नावाचा ऑप्शन भेटेल. ओके, बीट नावाचा ऑप्शन भेटल्यानंतर इथं ऑटो जनरेटवरती क्लिक करायचं आणि ते बीट बरोबर आहे का बघू शकता. इथं अशा प्रकारे इथं वाढवायचं. ओके, इथं बरोबर आपले बीट लागून जातील. ओके, तर आपल्या एका कमेंट आपल्या व्हिडिओला एका कमेंट आली का ताईच्या कुणाच्या आलती, तर व्हिडिओ समजत नाही. तर मला त्याच नाही की सांगायचं आहे, आपण म्हणजे छोटे यूट्यूबर आहोत, आपल्याकडं माईक देखील नाही. तुम्ही सपोर्ट दिला तर आपण नक्की माईक आणीन. ओके, तर थोडं समजून घ्या, आवाज क्लिअर येतो की नाही सांगा. ओके, ओके टच करा. आता जेवढे आपले फी आहेत तेवढे अशा प्रकारे व्हिडिओ आता प्लिस्ट करत जायचे, बीटनुसार अशा प्रकारे व्हिडिओ प्लिस्ट करत जायचं. ओके, बाहेर आवाज येतो समजून घ्या, मी घरी रेकॉर्ड करतो आहे. ओके, तर तेवढे परिस्थिती नाही आपली एवढी, त्यामुळे आपण अशा प्रकारे प्लिस्ट करून माईक देखील आपण लवकर आणूया. ओके, तर प्लिस्ट कर, तुम्ही सपोर्ट करा आणि कमेंट करा महत्त्वाची. आणि हा मटेरियल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सॉरी आपल्या कमेंट बॉक्समध्ये दिलं आहे. ओके, तर अशा प्रकारे झालेलं आहे. आता आपण आपल्या याच्यावरती इफेक्ट्स अप्लाय करायचे आहे. ओके, सर्वात आधी काय करायचं इथं आपण याला इफेक्टवरती जायचं आहे, व्हिडिओ इफेक्टवरती जायचं आहे. ओके, आता तुम्हाला काळजीपूर्वक सांगतो, यातले कुठलेही तुम्ही मित्रांनो प्रो इफेक्ट लावू नका, कारण का व्हिडिओ आहे ते एक्सपोर्ट होत नाही, पैसे मागतात. मी त्यामुळे बघितलेलं आहे मी करून. ओके, तुम्ही प्रो इफेक्ट लावू नका. ओके, तर मी हा लावतो. ओके, मी तर डायमंड झूम इफेक्ट लावणार आहे. ओके, आता हा इथंवर लावायचा आहे. ओके, डायमंड झूम इथंवर लावायचा आहे. ओके, इथंवर लावल्यानंतर अशा प्रकारे दिसून जाईल. पुढे यायचं, आता इथं यायचं आहे, इथं पुढे यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करा, इकडं स्क्रोल डाऊन करा. इकडं आता बघू शकता इथं प्लीज ऑप्शन आहे, तर इकडं अलीकडे हे आहे आणि इथं तुम्हाला लाईटिंगचा एक इफेक्ट भेटून जाईल. तर हा इफेक्ट लावून सोडा. ओके, ओकेवरती टच करा. आता हा इफेक्ट इथून इथंवर लावायचा आहे, म्हणजे थोडा आपला इथं लावायचा आहे. ओके, अशा प्रकारे थोडं समजून घ्या. आणि मी तुम्हाला नावे वाचून इथं म्हणजे स्क्रीनवरती नावे दाखवीन, थोडं आपलं इंग्लिशचं आणि त्याचं जरा प्रॉब्लेम आहे. ओके, तरी देखील मी वाचून थोडं दाखवतो. ओके, तर पटकन लाईक सबस्क्राईब करून टाका. इथून पुढे ट्रेंडिंग टॉपिकचे अशा प्रकारे व्हिडिओ येतील. थोडं बोलण्यानं आपलं थोडं हे झालेलं आहे, बरोबर अशा प्रकारे ओके झालेलं आहे. तर काय करायचं आपण, ही इफेक्ट आहे तर मित्रांनो दोन्ही अशा प्रकारे तुम्हाला इथं अशा प्रकारे दोन्ही याला लावायचं आहे. तर तुम्हाला मी काय करतो, बॅक येतो, आपला दुसरा प्रोजेक्ट आहे तेच ओपन करून दाखवतो. ओके, तर तुम्हाला समजेल मी कसं कसं इफेक्ट लावलं. आता काय करायचं आहे, आता डायमंड झूम इफेक्ट आहे तर दोन व्हिडिओमध्ये ठेवायचा. ओके, इथं अशा प्रकारे हा नाईट इफेक्ट दोन्ही बोटांनी ठेवायचा. आता व्हिडिओ इफेक्ट नंतर आपलं स्टँडर्डेशन इफेक्ट नंतर धावतो. ओके, आता इथं तुम्हाला बघू शकता हा व्हिडिओ दिला आहे, व्हिडिओवरती इथं क्लिक करायचं आहे आणि जर रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. सर्वात या बॉडी इफेक्ट नाही, हा व्हिडिओ इफेक्ट आहे. ओके, तुम्हाला इथं हा इफेक्ट का नाही, इथं तुम्हाला ह्याच्यात भेटून जाईल, प्लिस्ट नावाचं ऑप्शन मिळेल, तिथं तुम्हाला हा इफेक्ट भेटून जाईल. इथं प्लिस्ट बघू शकता, इथं प्लिस्ट आहे, तिथं तुम्हाला हा इफेक्ट भेटून जाईल. खाली इथं खाली बघू शकता, इथं नाही वाटतं, सॉरी मी कुठं बघितलेला, तर तुम्हाला दावतो, बघू शकता अशा प्रकारे इफेक्टच्या अलीकडचे हा ऑप्शन आहे बघा, त्याच्या खाली तुम्हाला खाली भेटून जाईल. ओके, तर ओके टच करा. परत नाही पुढच्या व्हिडिओवरती. आता इथं तुम्ही काळजीपूर्वक व्हिडिओ करा, त्यासाठी इथं काय करायचं, मिरर 3 इफेक्ट इथं टाकायचं आहे. सर्वात आधी मिरर 3 तुम्हाला इथं भेटून जाईल, बघू शकता प्लिस्टमध्ये खाली. आणि इथं तुम्हाला काय करायचं, सेटिंग इथं याचं फेदर आहे ते खाली सर्व हे करायचे म्हणजे कलर, आणि इथं तुम्ही तुमच्या हिशोबाने इथं ठेवायचं आहे.
अशा प्रकारे. आणि फुलपाखराचा हा बघू शकता इफेक्ट आहे, याच्यावरती क्लिक करा, रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करायचं तुम्हाला इथं लास्टला तिथे तुम्हाला इथे भेटून जाईल फुलपाखराचा एक इफेक्ट. ओके, तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. आणि इथं तुम्हाला हे ठेवायचं, याला सेटिंग बिटिंग काय याला नाही. ओके, परत झूम करा थोडं, इथं या, इथं या इफेक्टवरती क्लिक करा, बॉडी इफेक्टवरती क्लिक करा. तुम्हाला आता हा इफेक्ट कुठं भेटून जाईल बघू शकता. इकडे यायचं आहे, ह्याच्यात मूडमध्ये इथं नाही यात आहे. ओके, थोडं तुम्हाला समजवत असेल तर बघा, मी स्क्रीनवर तुम्हाला दाखवत आहे. ओके, ग्लुइंग लँगवरती या मित्रांनो आणि 2 नंबरचा इफेक्ट ॲड करून घ्या. ओके, इथंवर ठेवायचा आहे. परत पुढे या, पुढे आल्यानंतर हे देखील बॉडी इफेक्टवरती क्लिक करा, ग्लुइंग लँगवरती या. ग्लुइंग लँगवरती आल्यानंतर इथं खाली आहे बघू शकता हा इफेक्ट आहे, तो तुम्ही ॲड करून घ्या. ओके, लाईट केल्यानंतर पुढे या, पुढे आल्यानंतर बटरफ्लाय हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. बॉडी इफेक्ट ते देखील ग्लुइंग लँगवरती खाली इकडे तुम्हाला भेटून जाईल. ओके, आता बघू शकता सिम्पल झालेलं आहे. आता काय करायचं आहे, पुढे यायचं, तिथं थोडं पुढे यायचं, इथं 17 बरोबर 17 इथे यायचं, इथं 17च आहे, मग थोडं इथं पुढे यायचं आहे, तिथं यायचं आहे, बॉडी इफेक्टवरती क्लिक करा. आता तुम्हाला हा इफेक्ट कुठं भेटून जाईल बघू शकता, इथे यायचं आहे, इकडे स्क्रॉल डाऊन करत जायचं आहे, इकडे स्क्रॉल डाऊन, इथं तुम्हाला हा इफेक्ट भेटून जाईल, 3 हा इफेक्ट लावून घ्यायचा. ओके, आता लास्टचा इफेक्ट काय आहे बघू शकता, इथे यायचं आहे, बॉडी इफेक्टवरती क्लिक करायचं आहे, इथं लास्टला तुम्हाला इथे भेटून जाईल 1 नंबरचा इफेक्ट लावून घ्यायचा. ओके, तर आता एवढं झालं, आता ट्रान्झिशन इफेक्ट लावायचं. ओके मित्रांनो, आपल्याला ट्रान्झिशन इफेक्ट द्यायचा आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं बघू शकता हा इफेक्ट सोडायचा आहे, म्हणजे हा 2 नंबरचा 1 2 व्हिडिओ सोडायचे आहेत. तिसऱ्या फोटोवर व्हिडिओवरती यायचं आहे, इथं व्हिडिओवरती क्लिक करा, ॲनिमेशनवरती जावा, कॉम्बोवरती जावा. कॉम्बोवरती गेल्यानंतर तुम्हाला इथं हा डिस्ट्रॉय हा इफेक्ट भेटून जाईल, तुम्ही लावून घ्या आणि सेटिंग वाढवा. ओके, पुढच्या व्हिडिओवरती या, पुढच्या व्हिडिओवरती ॲनिमेशनवरती या, कॉम्बोवरती या, परत झूमच्या इकडे हा इफेक्ट आहे बघू शकता, लावून घ्या. ओके, तुम्ही वही किंवा पेन काहीतरी घेऊन बसा आणि लिहून घ्या, मी स्क्रीनवरती जावतो. ओके, परत दुसऱ्या फोटोवरती या, इथे इफेक्ट नाही. ओके, इथं आता इफेक्ट एवढीच होते इफेक्ट. ओके, तर बघू शकता अशा पद्धतीने लोडिंग झालं. आता एक्सपोर्ट इथं क्लिक करायचं, इथं हाय क्वालिटी ठेवायचं आणि आपल्याला आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो प्रो इफेक्ट लावू नका, व्हिडिओ एक्सपोर्ट होत नाही. ओके, तर आजच्या व्हिडिओचा पुढचा कुठला व्हिडिओ द्यायचा कमी करा, तो पण बाकी तुला चॅनल बघत राहा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.